आणि मैत्रिणींनो, मी आज शेतामध्ये आलेले आहे. मला आज कणीस खावंसं वाटत आहे, त्याच्यामुळे मी आता आमचा कणसाचा मकाचा प्लॉट आहे, मी तिथलची कणसं घेणार आहे. आणि तुम्हाला इथं शेतामध्येच आज आम्ही कणसाची पार्टी करणार आहे, कणसं भाजून खाणार आहोत. दोन कणसं घेतलेले आहेत मी आणि आता ही कणसं नेणार आहे आणि भाजून खाणार आहे. माझी मका कशी वाटत आहे हे कमेंटमध्ये सांगा. माझ्या सगळीकडे मकेला कणसच कणसं लागलेले.
हं.
आज आम्ही शेतात आलेलो आहोत. शेतात आल्यावर काडीपेटी घेऊन आलो पाचट पेटवायसाठी, पण आम्हाला आमचा इथे मकाचा प्लॉट आहे, त्याच्यामुळे आम्हाला कल्पना सुचली आज शेतामध्ये येऊन कणीस भाजावं. आता आम्ही हा जाळ केलेला आहे, इस्तू पण झालेला आहे आणि आता आम्ही ह्याच्यावर कणसं भाजून खाणार आहोत. आमच्या
असं काय करते तू?
मस्त इस्तू झालेला आहे. आता आम्ही त्याच्यावर कणसं भाजीत आहोत. कणसं खायला या तुम्ही पण सगळे. आमच्या मक्याला बरेचसे कणसं आलेले आहेत. मस्त फटफट फटफट. तुम्ही हवं मध्ये कशाला. मस्त वाजायला लागलेला आहे फटफट. चांगलं भाजायला लागलेलं आहे कणीस. खूप छान इस्तू झालेला आहे. पोळतले.
कणस खायला या. मस्त कणीस भाजून तयार झालेला आहे. आता आम्ही आमचं इथे लिंबाचा बाग पण आहे, तिथून लिंबू घेऊन येते आणि खाणार आहोत आम्ही कणीस. हे दोन कणस भाजलेले आहेत आणि आता आम्ही अजून दोन कणस भाजण्यासाठी टाकलेले आहेत.
बोल.
मस्त इस्तू तयार झालेला आहे. आता आम्ही त्याच्यावर कणस भाजीत आहोत. तुम्ही पण तुम्ही पण कणस खायला या. खूप छान आम्ही प्रयत्न केला पेटवायचा, पण ते चांगलं पेटलं. आम्ही आमचं आता काम आवरलेलं आहे. आम्ही गा- गायांना खायला काढलेलं, चारा काढून झाला होता, पण आम्हाला एक कल्पना सुचली. इथे आमचा मकाचा प्लॉट आहे, तिथून आम्ही कणसं घेतले. घरी जाऊस तर ते म्हणले आता भूक लागली. आम्ही पाचट जा पेटवण्यासाठी काडेपेटी घेऊन आलो होतो. ते म्हणले आता आपण इस्तू बनवूया आणि त्याच्यावर कणसं भाजून खाऊया. त्यासाठी आम्ही आज इस्तू बनवला आणि आता कणसं खा खाण्यासाठी भाजलेले आहेत. शेतामध्ये खाण्याची एक मज्जा वेगळीच असते. तुम्ही पण येऊन बघा आमच्या शेतामध्ये कणीस खायला खूप भारी वाटत आहे.